ते काय दहावी बारावी, आता ट्रेंडिंग काय चाललेलं आहे दहावी आणि बारावीच्या मुलांना. ठीक आहे, ज्यावेळेस मी इथं क्लिक करतो ना, कंटेंट टाकलेला आहे,
कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सोल्युशन का पता नहीं. अशीच काय हालत होते दहावी बारावीची एक्झाम झाल्यानंतर त्याचबरोबर त्यांच्या पालकांची.
तुम्ही ऑब्झर्व केलं, जोपर्यंत मी इथं कंटेंट वाचतोय माझा व्हिडिओ प्ले काय होतंय, एका कस्टमर कडून किंवा एका व्ह्युअर कडून माझा चार ते पाच वेळा व्हिडिओ पाहिला जातोय.
आता मुलांचं करिअर कसं डिसाईड करायचं, त्यांच्या शिक्षणासाठी चूज करायची, कारण बरेच लोक येतात, सिलेक्शन करतात, अरे आर्ट्सला जा, सायन्सला जा, कॉमर्सला जा, असे बरेचसे कन्फ्युजन मनामध्ये असतात आणि मुलांमध्ये डिसिजन मेकिंग पॉवर कमी होते.
कंटेंट जास्त टाकलेलं ना मी त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे काय होतंय, repeat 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 video play होतोय, व्ह्यूज वाढतात. त्याच्यामुळे कॅप्शन इम्पॉर्टंट आहे. ट्रॅफिक होल्डिंग, मी एक्झाम्पल बऱ्याच वेळा बऱ्याच लेक्चरमध्ये सांगत असतो, परत तुम्हाला ते एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला की तुम्ही ज्यावेळेस चहा प्यायला जाता, बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे, ठीक आहे, चहा प्यायला ज्यावेळेस तुम्ही जाता, एका दुकानामध्ये खूप गर्दी आहे चहाला आणि एका दुकानामध्ये एक पण कस्टमर नाही, चहा प्यायला कुठं जाचाल? जिथं गर्दी आहे, तुम्हाला त्याची क्वालिटी माहिती आहे का? नाहीये. पण काय होतं, गर्दीकडे आपण जास्त अट्रॅक्ट होतो. सेम अल्गोरिदम तुमचे ऑनलाईन सोशल मीडियावरती पण आहेत. लोक जेवढे रिॲक्ट करतील, समजते. तीन गोष्टी आहेत आता इम्पॉर्टंट समजून घ्या. तुम्ही ज्यावेळेस इंस्टाग्रामला ऑब्झर्व केला असेल, पहिला पॉईंट काय असतो व्हिडिओच्या वरती, इथं जर तुम्ही बघितलं असेल, पहिला पॉईंट काय असतो, लाईकचा असतो. ठीक आहे. सेकंड काय असतो, कमेंट असतो. तिसरा काय असतो आणि चौथा काय असतो, सेव्ह असतो. ठीक आहे. आता ज्यांनी पहिले लेक्चर केले ते शक्यतो बोलू नका. तुम्हाला काय वाटतं ह्यातलं काय जास्त मिळाल्यानंतर, समजा इथं लाईक आहेत, कमेंट आहेत, शेअर आहे आणि सेव्ह आहे, काय वाटतं सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओसाठी काय आहे? हे माझा व्हिडिओ, शेअर, लाईक, अजून बरं किती जणांना वाटतंय की व्हिडिओमध्ये लाईक इम्पॉर्टंट आहेत? नाही वाटत कोणाला, पण कोणालाच नाही वाटत. बरं ठीक आहे. कमेंट तुला वाटतं, तुला शेअर तुम्हाला वाटतं, आणि सेव्ह, हा शेअर इम्पॉर्टंट आहे बऱ्याच जणांना वाटतंय. ठीक आहे, लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही इंस्टाग्राम पाहता त्यावेळेस फॉर्मॅट असा आहे, लाईक करणं, कमेंट करणं वगैरे, बरोबर, फॉर्मॅट असा आहे. पण ज्यावेळेस तुम्ही इम्पॉर्टंटचा विषय येतो ना, इम्पॉर्टंट ह्यातलं महत्वाचं काय, त्यावेळेस खालून वर जायचं. शेअर करताना पण आपण काय करतो, विचार करतो. लक्षात घ्या, तीन चार पाच सेकंदाचा विचार करतो की ही रील मी कोणाला पाठवली पाहिजे. आणि बऱ्याच वेळा चुकून नको ती रील नको त्या व्यक्तीला जाते, मग आपली तारांबळ उडते. होतं बऱ्याच वेळा, हिला नव्हती पाठवायची पण चुकून गेली, होतं असं बऱ्याच वेळा. शेअरिंग करताना माणूस विचार करतो, विचार करतो म्हणजे तो थांबतोय, थांबतोय म्हणजे ट्रॅफिक होल्ड झालं, समजते. शेअर केलं, शेअर केलं की तो कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला. सेम कंटेंट जर तगडा असेल ना, लोकांना बघायला मजा येते. कन्सेप्ट समजून घ्या. म्हणजे शेअर तर केलं पण कंटेंट तसा आहे की जास्त भरपूर लोकांपर्यंत पोहोचलं, म्हणजे कंटेंट तगडा आहे, क्वालिटी आहे, सगळं काय एक नंबर आहे, समजते. शेअर केल्यानंतर इम्पॅक्ट जास्त मिळणार आहे, समजून घ्या. म्हणजे काय होणार आहे, चर्चा वाढणार आहे, समजते. समजते मी काय म्हणतोय. फायनल आउटपुट काय, रील जेवढी जास्त सेव्ह होईल तेवढा तुमचा कंटेंट तगडा समजला जातो.
आणि लक्षात, सेव्ह कुठलीही रील होत नाही. सेव्ह सगळ्यात इम्पॉर्टंट. सेव्ह केला म्हणजे तो इम्पॉर्टंट कंटेंट असणार आहे. इम्पॉर्टंट कंटेंटच सेव्ह होतो, जेणेकरून तो व्यक्ती इन फ्युचर वापरू शकतो, तो व्हॉइस वापरू शकतो, आयडिया वापरू शकतो, रिपीट रिपीट त्या गोष्टी बघू शकतो. समजते मी काय म्हणतोय? त्यामुळे सेव्ह इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं हे असं सिरीज असे, पण इम्पॉर्टन्स इथून इकडे. त्यामुळे आपला कंटेंट कसा असला पाहिजे? सेव्ह होणारा असला पाहिजे. मग सेव्ह होणारा कंटेंट आपण कसा तयार करू शकतो? स्लोमो सेव्ह करतील लोक? नाहीत करणार स्लोमो सेव्ह. बॉलिवूडच्या सॉंगवरती आपण लिपसिंग केला, सेव्ह करतील लोक? नाहीत करणार. मग आता काय कंटेंट सेव्ह करतील तुम्ही विचार करायचा. समजते मी काय म्हणतोय? फॉर एक्झाम्पल, आता सरांचं पार्लर आहे, आलं लक्षात? केसांच्या बाबतीमध्ये त्यांनी अशा काही टेक्निक सांगितल्या, समजते? आणि सांगताना पटपट सांगून जायचं. पटपट सांगितल्यामुळे काय होतं, कस्टमर रिपीट रिपीट बघतो की हा पॉईंट हुकला, तो पॉईंट हुकला, तो पॉईंट हुकला. समजते? दोन कन्सेप्ट आहेत तुमचा व्हिडिओ सेव्ह होण्याचे. एक, तुम्ही व्हिडिओमध्ये काहीतरी महत्त्वाच्या ट्रिक सांगा. दुसरा, तुम्ही कॅप्शनमध्ये काहीतरी महत्त्वाचं लिहा, अधिक माहिती तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळेल. कॅप्शन वाचेपर्यंत ट्रॅफिक वाढतंय आणि सेव्ह केलं तर मग काही विषयच संपला त्याच्यामध्ये, आपलं कामच होतंय त्याच्यामध्ये. समजते? असे ट्रिक्स, फॉर एक्झाम्पल एक फॉर्म्युला समजून सांगितलं त्यांनी की अशा अशा पद्धतीने ह्या ह्या गोष्टी बनवायच्या, होम रेमेडीज सांगितल्या या या पद्धतीने. आता होम रेमेडीज जे असतात किंवा एखादा फॉर्म्युला असतो तो बघून लक्षात राहत नाही, त्यासाठी सेव्हच करावं लागणार. समजते मी होते? मग सेव्ह महिलांमध्ये सगळ्यात जास्त होणारे जे सेव्ह होणारे आतापर्यंत आपल्या ज्यामध्ये आहे ना रेसिपीज सगळ्यात जास्त सेव्ह होतात. हे कसं बनवायचं, वडापावच्या रेसिपी सगळ्यात जास्त आपल्या इंडियामध्ये सेव्ह होतात. वडापाव आपण म्हणतो कॉमनली सगळीकडे पण भेटतो, पण घरी बनवायचं म्हटलं तर तसा बनत नाही. मग लोक ऑनलाईन रेसिपी, चिकन ऑनलाईन सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये चाललेले. सर्च करा फूड इंडियामध्ये सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये चाललेले. कन्सेप्ट समजते मी काय म्हणतो? त्याच्या ज्या रेसिपीज आहेत ना, तुम्ही बघितलं अनिकेत बघता ना तुम्ही, अनिकेत म्हणून सात लाख रुपये महिना चालू आहे त्याला अनिकेत, त्याच्या पॉडकास्टमध्ये त्यांनी सांगितलं सात लाख रुपये युट्यूब. समजते मी काय म्हणतोय? म्हणजे कंटेंट कुठला चालेल सांगू शकत नाही. रिझन त्यांच्या सगळ्या रील्स सेव्ह होतात आणि ती बनवते पण तशी, लक्षात घ्या. जेवण पटपट पटपट सांगते, पण ते असेल पटपट लक्षात राहणार नाही ना आपल्याला, ते रील परत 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 बघावं लागणार, लोक सेव्ह करतात.